आता हे हे जे आहे हे इंजिन ऑईल आहे, हे पण आपण आता लगेच चेक करून घेऊ. हे पण आपलं भरपूर असं आहे, हे जेणेकरून जर लिकेज जर असलं तरच हे यातलं ऑइल एक कमी होऊ शकतं, तरी हे आपण चेक वेळेच्या वेळेला चेक करणं हे आवश्यक असतं. धन्यवाद. आपण एक सर्व्हिसिंग तर तिथं इयर क्लिनरची केलेली आहे व आता ही जी गेअर बॉक्सची जी लेवल आहे तर याची आपण लेवल चेक करणार आहोत. हे इथं आहे, तर याची आता आपण लेवल चेक करू. थोडा फुफुटा ते आपण आता काढून घेतलेला आहे, याची आता लेवल आपण चेक करू, गिअर बॉक्सची लेवल. तर आता हे आपल्याला हलवल्यामुळं आता काही समजणार नाही, हे आपण एक वेळेस पुसून घेऊ. जर आपली लेवल चांगली असेल तर हे इथपर्यंत तुम्ही माप पाहू शकता, जे माप आहे ते इथपर्यंत असायला हवं. तर पाहू आपण, तर आपली लेवल ही व्यवस्थित आहे. आता आपण ती गिअर बॉक्सची त्याची जी लेवल आहे ती चेक केलेली आहे, ती आपली व्यवस्थित आहे. व विडरचं एकच आहे की विडरमध्ये जे गिअर बॉक्सची जी लेवल आहे ती व्यवस्थित असल्यावर गिअर हे पडण्यास आपल्याला कोणतीही अडचण येत नाही व विडर ही चांगली चालू शकते. आणि दुसरं जे आहे, जे आपल्या विडरमधलं जे डिझेल आहे ती पाच लिटरची टँक आहे व त्यामध्ये एक लिटरपेक्षा डिझेल कधीच कमी होऊ द्यायचं नाही, जेणेकरून आपलं विडर हे इयर धरणार नाही. व जर इयर धरला तर नंतर त्याचं एक चॉक असतं, हे इथं तुम्ही टाकीच्या अलीकडं पाहू शकता, ते जे आहे त्याचा असा पंपसारखा आहे, तर ते पंप मारून आपल्याला इयर काढावा लागतो. त्यामुळं विडरमध्ये डिझेल ही किती आहे हे आपण चेक केलं पाहिजे व होईन तेवढं डिझेल कमी विडरला पडून द्यायचं नाही. म्हणजे डिझेल हे आपल्या जरी आपण शेतात गेलो तरी डिझेलची कॅन्ड ही आपल्या सोबतच घेऊन जायची, जेणेकरून डिझेल कमी पडणार नाही. व जर आपण कमी जरी झालं तर नंतर ते चालू होण्यासाठी खूप असा जास्त त्रास देतं. यामुळं आपण डिझेल हे वेळेच्या वेळेला चेक करायला हवं, जेणेकरून आपल्याला जे चालू करायला नंतर ते कोणत्याही प्रकारचं म्हणजे जास्त परेशानी होणार नाही व व्यवस्थित राहील. नंतर ते पूर्ण जर कमी झालं तर नंतर त्याचा खूप परेशानी होण्याच्या अगोदर त्यापेक्षा अगोदरच आपण त्याची डिझेलची ही व्यवस्थित अशी काळजी घ्यायची.
व बाकी विडरचं काही जास्त असं काही मेंटेनन्स हे वगैरे दुसरं काहीच नसतं. जे सर्व्हिसिंगचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी क्लिअर केलेलं आहे. नंतर जे काही बाकी राहिलेलं असेल हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये जे काही असेल ते संपूर्ण विषय हा क्लिअर करू.